एका छोट्या गावात अचानक एक मोठा जल्लोष उभा राहतो. बैलगाड्या, थार, फॉर्च्युनर, ट्रॅक्टर, बाईक्स आणि करोडोंचा वर्षाव. पण प्रश्न एकच, या शर्यतीच्या मातीखालून एवढा पैसा आला कुठून? निवडणुकीच्या काही आठवड्यांआधी तासगावमध्ये झालेलं हे आयोजन फक्त परंपरेचा उत्सव आहे की यामागे काहीतरी मोठं चाललंय? महाराष्ट्राच्या सांगली जिल्ह्यातील एक सुपीक गाव तासगाव. ऊस, द्राक्ष आणि शेतकऱ्यांच्या घामावर उभं राहिलेलं हे शहर. इथे प्रत्येक माणसाच्या आयुष्यात बैलांचा वाटा मोठा आहे, कारण बैल म्हणजे शेतकऱ्यांची ओळख. यावर्षी तासगाव चर्चेत आलं एका वेगळ्या कारणानं, श्रीनाथ केसरी बैलगाडी शर्यत आणि यांच्यासोबत श्वान शर्यत. ही शर्यत म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात मोठी आणि कारणही भारी विजेत्यांसाठी ठेवलेली बक्षिसं. दोन टोयोटा फॉर्च्युनर, दोन महिंद्रा थार, सात ट्रॅक्टर्स आणि तब्बल दीडशे बाईक्स. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, दीडशे बाईक्स. इतकं बक्षीस ऐकून लोकांच्या भुया उंचावल्या. या शर्यतीचं आयोजन केलं आहे Chandrahar Patil यांनी. ते स्थानिक राजकीय नेते आहेत, शिवसेना गटचे संलग्न. कार्यक्रमाचं नाव श्रीनाथ केसरी बैलगाडी शर्यत दोन हजार पंचवीस, तारीख नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, ठिकाण तासगाव तालुका, जिल्हा सांगली. आयोजकांच्या म्हणण्यानुसार या स्पर्धेचं उद्दिष्ट शेतकऱ्यांचा सन्मान, बैलांचा गौरव आणि ग्रामीण परंपरेचं जतन करणं हे आहे. पण लोकांच्या मनात एक प्रश्न हळूहळू उभा राहिला, हे सगळं इतकं मोठं कसं झालं? एवढी बक्षिसं आली कुठून? आता पाहूया आकडे. फॉर्च्युनर गाडीचा अंदाजे खर्च पन्नास लाख, थार वीस लाख, सात ट्रॅक्टर सुमारे ऐंशी लाख, दीडशे बक्षीस साधारण एक पॉईंट पाच कोटी रुपये. म्हणजेच एकूण बक्षीस रक्कम तीन ते चार कोटी रुपयांच्या घरात. एवढी मोठी बक्षीस म्हणजे काही साधं आयोजन नव्हे. यामागे निधी आली कुठून हेच लोक विचारतात. आयोजकांच्या म्हणण्यानुसार ही बक्षिसं आमच्या स्वतःच्या खर्चातून, काही समाजसेवकांच्या मदतीतून आणि स्थानिक प्रायोजकांच्याकडून आली आहेत. पण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एवढ्या मोठ्या प्रमाणावर खर्च करणं हा प्रश्न विचारायला भाग पाडतो. स्थानिक राजकीय विश्लेषक सांगतात, हे कार्यक्रम आता फक्त परंपरा नाही तर लोकांपर्यंत पोहोचवण्याचं एक माध्यम बनले आहे. शर्यतीच्या माध्यमातून गावागावात नावं पोहोचतं आणि मतही. सांगली जिल्ह्यात पुढील काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्था, पंचायत समित्या आणि विधानसभा निवडणुका होण्याची शक्यता आहे. अशा काळात तासगावात असा मोठा सोहळा हे योगायोग आहे का? आयोजक Chandrahar Patil हे स्वतः सांगतात, ही शर्यत निवडणुकीशी काही संबंध नसलेली आहे. आमचं उद्दिष्ट शेतकरी आणि बैलांचा गौरव करणे आहे. पण काही विरोधक म्हणतात, निवडणुकीच्या काही आठवड्यांच्या आधी एवढा पैसा खर्च करणं हे केवळ परंपरेसाठी नाही, हे ग्रामीण जनतेत प्रभाव निर्माण करण्याचं साधन आहे. काही स्थानिक माध्यमांनी रिपोर्ट केला की या कार्यक्रमाला हजारो लोक उपस्थित राहणार आहेत. कार्यकर्तेही या सोहळ्यात हजेरी लावणार आहेत. यामुळे या शर्यतीकडे सर्वांचं लक्ष केंद्रित झालं आहे. श्रीनाथ केसरी शर्यतीचं मैदान बनवण्यात आलं एकदम आधुनिक पद्धतीनं. मोठं धावपट्टी क्षेत्र, ध्वनी व्यवस्था आणि बक्षीस वितरण सोहळा. महाराष्ट्रभरातून बैलगाडी धारक आले. सोलापूर, सातारा, कोल्हापूर, पुणे, नाशिक. बैलांची किंमत काही ठिकाणी ऐंशी लाखांपासून ते एक पॉईंट पाच कोटींपर्यंत पोहोचली.
काही जोड्या खास तेलुगू राज्यातून विकत घेतल्या गेल्या. म्हणजे ही फक्त शर्यत नाही, तर एक प्रकारचं ग्रामीण प्रदर्शन बनलं आहे. आणि त्यावेळी चर्चेत आली आणखी एक गोष्ट, श्वान शर्यत. सोशल मीडियावर काही व्हिडिओ व्हायरल झाले, ज्यात लोकांनी कुत्र्यांच्या शर्यतीचे दृश्य दाखवले. मात्र याबद्दल अधिकृत परवानगी किंवा माहिती कुठेच उपलब्ध नाही. यामुळे हा भाग अजूनही चर्चेत आहे, पण निश्चित माहिती नसल्यामुळे यावर काही ठोस निष्कर्ष निघाला नाही. काही देशभरात अशा स्पर्धांवर प्राणी कायदा लागू आहे. बैलगाडी शर्यतीवर काही वर्षापूर्वी बंदी होती, मात्र नंतर महाराष्ट्र सरकारनं काही अटींसह त्यांना परवानगी दिली. त्या अटीनुसार बैलांवर अत्याचार होता कामा नये, वैद्यकीय तपासणी आवश्यक, सुरक्षेची व्यवस्था काटेकोर असावी. त्यामुळे तासगाव शर्यत कायदेशीर आहे, पण तिचे निरीक्षण प्रशासनाकडून झालंय का हा प्रश्न उपस्थित होतो. स्थानिक प्रशासनाकडून अद्याप कोणतीही आक्षेपार्ह नोंद नाही, पण कार्यक्रमाच्या प्रमाणामुळे तपासणी आणि रिपोर्टिंग होणं अपेक्षित आहे. गावागावात चर्चा आहे, हे सगळं निवडणुकीचं गणित आहे का? काही जण म्हणतात, बघा ना, निवडणुकीच्या आधी एवढं मोठं आयोजन, शेतकऱ्यांच्या नावावर पण राजकीय प्रसिद्धी. तर दुसरे म्हणतात, अरे ही आपली परंपरा आहे, यात राजकारण बघू नका. दोन्ही बाजू आहेत, एक परंपरेची आणि एक प्रचाराची. सत्य मात्र एकच आहे, एवढा पैसा, एवढं बक्षीस, एवढी प्रसिद्धी आणि हे सगळं निवडणुकीच्या काळात, यामागं काहीतरी मोठं गणित नक्कीच आहे. तासगावची बैलगाडी आणि श्वान शर्यत आज राज्यभर चर्चेत आहे. शेतकऱ्यांचा उत्साह आणि बैलांचा सन्मान जपणं ही चांगली गोष्ट आहे, पण जेव्हा परंपरा आणि पैसा एकत्र येतात तेव्हा पारदर्शकतेचा प्रश्न नेहमीच निर्माण होतो. आणि प्रत्येक मतदाराने विचार करावा, आपण सण पाहतोय की प्रचार? कधी कधी गावाच्या गर्दीत झेंडे आणि ढोलांच्या आवाजात खरी गोष्ट दबून जाते, पण सत्य कायम असतं, जे उघड होतं हळूहळू आणि थरारतं. मी आहे तुमचा रवी आणि ही होती तासगावच्या बैलगाडी शर्यतीमागचं खरं गूढ. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.